राज्य मंत्रिमंडळ विस्तारात सातारा जिल्ह्याचा डंका. साताऱ्यात एकूण 5 मंत्रिपद, जिल्ह्यात सर्वत्रच कार्यकर्त्यांचा जल्लोष. राज्याचा नुकताच मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय. या मंत्रिमंडळाच्या विस्तारात सातारा जिल्ह्याला सर्वाधिक मंत्रिपद देत सातारचा महायुती सरकारने बहुमान केलाय. सातारा जिल्ह्याला एकूण 5 मंत्रिपद मिळाले. यामध्ये सातारा दरेगावचे सुपुत्र असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सातारा जावळीचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, पाटणचे आमदार शंभूराजे देसाई, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे आणि वाई खंडाळा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील या 5 जणांना नव्या मंत्रिमंडळामध्ये मानाचं स्थान मिळालंय. सातारा जिल्ह्याचा डंका आता राज्यामध्ये वाजू लागलाय. सातारा जिल्ह्यातील 5 आमदारांनी मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर जिल्ह्यात सर्वत्रच आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. साताऱ्यातील सर्वच कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळाल्याच्या बद्दल पेढे वाटून आणि फटाके वाजवून जल्लोष साजरा केला. तर सातारा शहरातील आझर मनेर व त्यांच्या इतर कार्यकर्त्यांनी मिळून आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मंत्रिपद मिळाल्याबद्दल मुख्य बाजारपेठेत पेढ्यांचं वाटप करून हा आनंद साजरा केला.